मित्रांनो नमस्कार, जय Maharashtra. कालच्या मुंबईतील सर्वात मोठ्या विजयानंतर मात्र शिंदेगटासाठी सर्वात मोठी धक्क्याची बातमी आता समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा काढला या पक्षाने पाठिंबा, राज्यात सर्वात मोठी खळबळ. ठाण्यातून सर्वात मोठी खबर आता येते पुढे. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? काल मुंबईच्या विजयानंतर युवा सेना Maharashtra त आक्रमकरित्या आपलं पूर्णपणे प्रचारार्थ राबवून आता मुंबईवर ठाकरेंचा भगवा फडकला. आता मात्र मुख्यमंत्री शिंदेंसह भाजपच्या मोठ्या अडचणीत वाढ झाली आहे. याचं कारण महत्त्वाचं म्हणजे एका राजकीय जवळच्या पक्षाने साथ सोडली असून त्यांचा पाठिंबा देखील काढल्याने सध्या मुंबईसह ठाण्यात मोठी खळबळ उडाली आहे. ते म्हणजेच Maharashtra यशवंत सेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सोबत लोकसभा असेल, प्रत्येक निवडणुकीला ठाणे, मुंबई, Maharashtra मध्ये एकत्र होऊन त्यांनी पाठिंबा दिला होता. मात्र आता त्यांनी आपल्या पक्षाचा यशवंत सेनेचा मुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेला दिलेला पाठिंबा त्यांनी काढून टाकला आहे. नवनाथ गड्डे यांनी सांगितलं आहे की आता आमचा पक्ष मुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेला कधीच पाठिंबा देणार नाही. त्यांनी आमची वचने पूर्ण केली नाहीत. धनगर आरक्षणासाठी आम्ही खूप उठाव केले, मात्र आमच्या एकाही आश्वासनाची पूर्तता त्यांनी केली नाही. मुख्यमंत्री शिंदेंनी फक्त मराठा समाज असेल, धनगर असेल, सगळ्यांना फक्त आश्वासन दिली, आता कोणतंही काम करत नाहीत, असा थेट हल्लाबोल केला आहे आणि आपल्या पक्षाचा जाहीर पाठिंबा काढला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात शिंदेंना मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, मुंबईतील पराभवानंतर हा बसला पहिला मोठा धक्का आहे. आपल्याला काय वाटतं, अजून पक्ष मुख्यमंत्री शिंदेंचा पाठिंबा करतील का? आता मुख्यमंत्रीपद जायला लागले, त्यामुळे सगळे पक्ष सोडून उद्धव ठाकरेंकडे येतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मात्र मुंबईत ठाकरेंचा विजय खूप मोठा जीव.